स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम रथसप्तमी म्हणजे नेमकं काय हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण कोणताही उपाय तेव्हाच प्रभावी ठरतो जेव्हा त्या उपायामागचा दिवस, काळ आणि तत्व आपण समजून घेतो. उद्या रविवार रथसप्तमी दूध उतू घालताना त्यात टाका ही एक वस्तू, घरात चहूबाजूने पैसा येईल, राजासारखे जगाल, प्रगती होईल, कुटुंबाची, मुलांची, पतीची जोरदार प्रगती होईल. रथसप्तमी हा हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र दिवस आहे. शास्त्रांमध्ये या दिवसाला सूर्यदेवांचा जन्मदिन असंही म्हटलं जातं. अनेक ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे की याच दिवशी सूर्यदेव आपल्या सात घोड्यांच्या रथावर आरूढ होऊन उत्तरायणाच्या दिशेने अधिक वेगाने प्रवास करू लागतात. म्हणूनच या दिवसाला रथसप्तमी असं नाव पडलं. दोन हजार सव्वीस साली रथसप्तमी जानेवारी पंचवीस रविवारी या दिवशी येत आहे. हा दिवस सूर्य उपासनेसाठी, शुद्धीकरणासाठी आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी विशेष फलदायी मानला जातो. शास्त्रांनुसार रथसप्तमीच्या दिवशी केलेले सूर्याशी संबंधित उपाय सामान्य दिवसांपेक्षा अधिक प्रभाव दाखवतात, कारण या दिवशी सूर्यतत्व सक्रिय अवस्थेत असतं. सूर्य हा केवळ आकाशातील एक ग्रह नाही, तर पृथ्वीवरील सर्व जीवनाचा आधार आहे. सूर्यामुळेच आपल्याला प्रकाश, उष्णता आणि जीवनशक्ती मिळते. मानवी शरीरातही सूर्यतत्व अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. सूर्यतत्व मजबूत असेल तर व्यक्तीमध्ये आत्मविश्वास, नेतृत्वगुण, मानसिक स्थैर्य आणि चांगलं आरोग्य दिसून येतं. पण जेव्हा सूर्यतत्व कमकुवत होतं तेव्हा हळूहळू अनेक अडचणी जीवनात येऊ लागतात. आजच्या काळात अनेक लोक नकळत सूर्यतत्व दुर्बल करून घेतात. उशिरा झोपणं, उशिरा उठणं, सूर्यप्रकाश टाळणं, सतत मोबाईल आणि स्क्रीनसमोर वेळ घालवणं, नकारात्मक विचार आणि तणावपूर्ण जीवनशैली या सगळ्याचा थेट परिणाम सूर्यतत्वावर होतो. त्यामुळेच अनेकांना कारण नसताना थकवा, आळस, उत्साहाची कमतरता, आत्मविश्वासाची घसरण आणि आर्थिक अडथळे जाणवू लागतात. रथसप्तमीचा दिवस हा या सगळ्यांवर उपाय करण्याची एक नैसर्गिक संधी देतो. या दिवशी सूर्यदेवांची उपासना केल्याने केवळ बाह्य पातळीवर नाही, तर अंतर्गत पातळीवरही बदल जाणवू लागतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की रथसप्तमीच्या दिवशी सूर्याशी संबंधित केलेले उपाय आयुष्याला नवीन दिशा देऊ शकतात. बहुतेक लोकांना असं वाटतं की सूर्यदेवांची पूजा किंवा उपाय हे फक्त सकाळीच करायचे असतात, पण शास्त्रांमध्ये संध्याकाळच्या काळालाही विशेष महत्त्व दिलं आहे. सूर्यास्ताच्या सुमारासचा काळ हा संधिकाळ म्हणून ओळखला जातो. हा काळ दिवस आणि रात्रीच्या ऊर्जेच्या मधला असतो. या वेळेला वातावरण अधिक संवेदनशील आणि ग्रहणशील असतं असं मानलं जातं. दिवसभरात माणूस अनेक गोष्टींचा सामना करतो, जसे की कामाचा ताण, मानसिक दबाव, वाद, चिंता, भीती. या सगळ्या गोष्टींची ऊर्जा संध्याकाळपर्यंत घरात साचलेली असते. म्हणूनच आपल्या परंपरेत संध्याकाळी दिवा लावण्याची, शांत बसण्याची आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची प्रथा आहे.
याच संध्याकाळच्या काळात दुधाशी संबंधित उपाय करण्याचं विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. दूध हे भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र आणि सात्विक मानलं जातं. दूध म्हणजे शुद्धता, पोषण आणि लक्ष्मी तत्वाचं प्रतीक. म्हणूनच अनेक धार्मिक विधींमध्ये दूध, दही, तूप यांचा वापर केला जातो. दूध उकळण्याची क्रिया आपण रोजच्या जीवनात करत असतो, पण रथसप्तमीच्या संध्याकाळी दूध उकळण्याला एक वेगळाच आध्यात्मिक अर्थ प्राप्त होतो. जेव्हा दूध उकळतं तेव्हा ते स्थिर राहत नाही, ते फुगतं, वर येतं, उफाळतं. ही उकळी, ही हालचाल, ही वाढ यालाच प्रतिकात्मक अर्थ दिला जातो. जसं दूध उकळून वर येतं तसंच घरातील समृद्धी वाढावी, तसंच अडथळे ओसंडून बाहेर जावेत, तसंच नशीब उफाळून यावं या भावनेने हा उपाय केला जातो. म्हणूनच याला दूध उतू लावण्याचा उपाय असं म्हटलं जातं. हा उपाय करताना फक्त बाह्यकृती महत्त्वाची नसते, तर त्या कृतीमागची भावना अत्यंत महत्त्वाची असते. जर मनात शंका, भीती, चिडचिड किंवा उपहास असेल तर उपायाचा प्रभाव कमी होतो. पण जर मन शांत असेल, श्रद्धा असेल आणि सकारात्मक भाव असेल तर अगदी साधा उपायसुद्धा खोल परिणाम घडवू शकतो. उपायाची योग्य पद्धत आणि नियम. कोणताही उपाय परिणामकारक होण्यासाठी त्याची योग्य पद्धत समजून घेणं खूप गरजेचं असतं. कारण अनेक वेळा श्रद्धा असते, पण पद्धत चुकीची असल्यामुळे अपेक्षित परिणाम दिसून येत नाही. संध्याकाळी दूध उतू लावण्याचा उपाय हा खूप सोपा असला तरी त्यामागे शिस्त, शुद्धता आणि भावना या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मानसिक तयारी. हा उपाय करताना सर्वात आधी मन शांत असणं आवश्यक आहे. राग, घाई, अस्वस्थता किंवा गोंधळाच्या अवस्थेत हा उपाय करू नये. स्वच्छता. संध्याकाळी शक्य असल्यास आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. ज्या ठिकाणी दूध उकळणार आहात ते ठिकाण स्वच्छ असावं. दिशेचे महत्त्व. दूध उकळताना पूर्व दिशेला तोंड करून उभं राहणं शुभ मानलं जातं. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे. साहित्य. दूध उकळण्यासाठी स्टील किंवा मातीचं भांडं वापरणं योग्य मानलं जातं. शक्य असल्यास ताजं गाईचं दूध वापरावे. जेव्हा दूध उकळायला लागतं तेव्हा हळूहळू त्यावर फेस येऊ लागतो. काही क्षणांत दूध वर येऊ लागणार, म्हणजेच उतू येणार. हाच तो क्षण असतो जो या उपायात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दूध उतू येऊ लागल्यावर लगेच त्या दुधात एक चमचा शुद्ध देशी तूप टाकायचं आहे. तूप हे अग्नितत्वाचं आणि सूर्यतत्वाचं प्रतीक आहे. तूप टाकताना मन शांत ठेवून स्पष्ट आवाजात किंवा मनात खालील मंत्र म्हणायचा आहे. ओ सूर्याय नमः. हा मंत्र किमान सात वेळा म्हणावा. मंत्रोच्चार झाल्यानंतर लगेच हात जोडून संकल्प करायचा आहे. एक साधा आणि स्पष्ट संकल्प असा करता येईल. स्टार. आज रथसप्तमीच्या पवित्र दिवशी संध्याकाळी मी श्रद्धेने दूध उतू लावून सूर्यदेव आणि लक्ष्मी मातेला अर्पण करत आहे. माझ्या घरातील दारिद्र्य, रोग, अडथळे आणि नकारात्मकता दूर होवोत. माझ्या कुटुंबाला आरोग्य, शांती, स्थैर्य आणि समृद्धी प्राप्त होवो. संकल्प झाल्यानंतर दूध आचेतून खाली घ्यावं. दूध सांडू देऊ नये याची विशेष काळजी घ्यावी.
यानंतर थोडं दूध देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करावं आणि उरलेलं दूध घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून घ्यावं. उपायाचे फायदे आणि सकारात्मक बदल. या उपायाचा सर्वात पहिला परिणाम म्हणजे मनाची शांतता. अनेक लोक असं सांगतात की हा उपाय केल्यानंतर घरातील वातावरण हलकं वाटू लागतं. जिथे सतत वाद किंवा तणाव असायचा, तिथे हळूहळू संवाद सुधारू लागतो, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते. आर्थिक बाबतीत निर्णय अधिक स्पष्ट होऊ लागतात आणि संधी ओळखण्याची क्षमता वाढते. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी उपयुक्त आहे ज्यांच्या घरात सतत तणाव असतो किंवा कामात अडथळे येतात. मात्र हा उपाय करताना घाई करू नये. दूध सांडणे किंवा उपाय करताना रागात असणे टाळावे. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर एखादी कृती सकारात्मक भावनेने करणे होय. रथसप्तमी दोन हजार सव्वीस जानेवारी पंचवीस हा दिवस एक अवसर आहे स्वतःला शांत करण्याचा आणि घरातील वातावरण शुद्ध करण्याचा. हा उपाय श्रद्धेने आणि शांत मनाने नक्की करून पहा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडीही शांती देत असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या माणसांपर्यंत शेअर करा आणि असेच शुद्ध श्रद्धेचे उपाय पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहा. सूर्यदेवांची कृपा सर्वांवर नांदो.